हे आज ठामपणाऱ्या मी मुंबईकरांना सांगतो बाकी परवा सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते आज सुद्धा काही असतील आज मुळामध्ये तुम्ही का आलात ते मला सांगा काल का आला होता काय नेमकी चर्चा झाली आणि त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यावर उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय मी याबद्दल गेल्या महिन्यामध्ये संभाजी गेलो किंवा याच महिन्यात संभाजीनगरला गेलो तो तिथली भूमिका स्पष्ट केलेली आहे मधल्या काळामध्ये सरकारने एक नाटक करण्याचा प्रयोग के प्रयत्न केला होता सर्व राजकीय नेत्यांना बोलवून तुमचं काय म्हणणं आहे आजपर्यंत आम्ही अनेकदा हे म्हणणं मांडलेलं आहे ज्या ज्या वेळेला सरकारने असे काही प्रस्ताव विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारणाने बोलवण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं सर्व मान्य तोडगा काढावा शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे आणि जे आंदोलक आले होते माझी भूमिका काय विचारायला त्यांना सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल हे स्वप्न साकार होऊ देऊ नका कारण आपण एका आईची लेकर आहोत महाराष्ट्राची लेकरं आहोत समाजासमाजामध्ये वितुष्ट जातीपातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असेल तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे ते यशस्वी होऊ देऊ नका त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या त्याच्यासाठी शिवसेनेचं जर काही सहभाग पाहिजे असेल मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाही आहे जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं मर्यादा वा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो मी माझे खासदार द्यायला तयार आहे सोबत द्यायला तयार आहे सर्वांनी मग त्याच्यात मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील सर्वांनी मोदींकडे जावं कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडी जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीच ते एक सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती लहानपणी ते कसे काही गरीब होते गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे मोदी द्या मोदींनी निर्णय द्यावा की आरक्षणात आरक्षण तुम्हाला जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्या आहेत मराठा किंवा धनधरांना आरक्षण देताना आदिवासीनं दुखायचं नसेल मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीनं दुखायचं नसेल पहिलं दुखवायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे सत्ताधारी पक्षाने सांगायला पाहिजे आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्व समा सर्व तोडगा तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडगेला पाठिंबा द्यायला तयार आहे मागे दोन दिवसापासून मराठा आंदोलन करतो नाही आहे नाही मी त्याच्यात ते त्यांनी काय करावं हे त्यांनी सांगितलं नाही मला असं काही म्हणणं नाहीये मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो न्याय त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्य करते असताना वाटत नाही कारण मुळामध्ये परत एकदा सांगतो आरक्षणाच्या मर्यादा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही मान्य करायला तयार आहोत म्हणून मी इथल्या सगळ्या या समाजातल्या लोकांना विनंती करतोय की आपण इकडे एकमेकांशी भांडत बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता ह्याच्यामध्ये लक्ष घ्याला कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्षसुद्धा माहिती आहे तो वेळोवेळी आपण आपल्याच माध्यमातून जनतेसमोर त्यांनी मांडलेलं आहे की कसं ते लहानपणी किती लहान होते मोठेपणी किती मोठे झाले हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे तर तो संघर्ष तो अनुभव लक्षात घेऊन मोदींनी याच्यावरती तोडगा काढावा आम्हाला मान्य आहे परमशाद पवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे की के राज्यामध्ये परिस्थिती बिकट आहे आणि नवीनही होऊ शकतात राज्यामध्ये झालेलं आहे की पवारांसारखा ज्येष्ठ माणूस अशा पद्धतीने